2025 रोजी सायंकाळी 5 वाजता ऐतिहासिक दसरा चौकामध्ये मातनंद समाज न्याय हक्क परिषद होणार आहे या मातनंद समाज न्याय हक्क परिषदेला भारत देशाचे सामाजिक न्याय राज्य मंत्री माननीय नामदार रामदाजी आठवले साहेब उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत कोल्हापूर जिल्ह्यात मंत्री महोदय आणि आमदार ही या मातंग परिषदेला उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आणि जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून मातंग समाज प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहणार मातंग समाज न्याय हक्क परिषद ही केवळ चर्चेचा विषय नाही तर ही परिषद मातंग समाजाला नव्या विचारावर नव्या क्रांतीच्या विचारावर नेणारी परिषद आहे रामदासजी आठवले साहेबांच्या विचारातून जो मागासवर्गीय बौद्ध समाजाचा विकास झाला त्या विकासाबरोबरच मातंग समाजाचा सुद्धा विकास व्हायला पाहिजे मातंग समाजाचे प्रश्न जे आहेत तो आर्थिक असेल सामाजिक असेल न्यायिक असेल या सगळ्या प्रश्नांची ओआफो व्हायला पाहिजे या सगळ्या प्रश्नांची मांडणी होऊन शासन दरबारी मांडणी होऊन या प्रश्नावर आवाज उठवला पाहिजे आणि आपण तो रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून तो आवाज उठवून मातन समाजाचा जो आर्थिक स्तर आहे तो आर्थिक स्तर सुधारण्यासाठी शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या योज विविध योजना आहेत त्या योजना मातन समाजाच्या पदामध्ये टाकून देऊन त्यांना त्यांचा आर्थिक स्तर सुधारण्यासाठी जो शैक्षणिक स्तर जर का आता मातन समाजाचा बघितला तर तो, तो निश्चितपणानं इथल्या दोन हजार एक अकराच्या जनगणनेनुसार तो अत्यंत कमी आहे मग हा शैक्षणिक स्तर सुद्धा त्यांचा सुधारायला पाहिजे आणि मग त्यासाठी शैक्षणिकदृष्ट्या काय उपाययोजना मांडता येतील शैक्षणिकदृष्ट्या त्यांचं उत्थापन होईल यासाठी आपणाला रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि महाराष्ट्र शासन आणि देशा देश देशाच्या शासनाच्या वतीनं कसं आपल्याला त्या समाजातील युवकांना विद्यार्थ्यांना पुढं नेता येईल यासाठी सुद्धा यावर विचारविनिमय होणार आहे ते सामाजिकदृष्ट्या जो त्या समाजाला इतर समाजाबरोबर नेण्यासाठी मान्य नेते रामदासजी आठवले साहेब अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत आणि त्या प्रयत्नाची एक नांदी म्हणून आम्ही सतरा मे रोजी मातंग समाज न्याय हक्क परिषद घेऊन मातंग समाजातल्या ज्या ज्या जे जे प्रलंबित प्रश्न असतील मातंग समाजातल्या युवकांचे प्रश्न असतील मातंग समाजाच्या लोकांचे निवासाचे प्रश्न असतील मातंग समाजाची आणि न्यायिक न्यायिक बाजू असेल त्या त्या सगळ्या बाजूंचा वहापोह घेऊन रामदासजी आठवडे साहेब या महाराष्ट्रातला मातंग समाज देशातला मातंग समाज समाजाचा आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक स्तर सुधारण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील राहणार आहे आणि त्यामुळं ही उद्याची परिषद निश्चितपणानं मातन समाज मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून येईल आणि ही परिषद प्रचंड मोठी होईल यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही या परिषदेच्या निमित्तानं मी सर्व कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतंग समाज बांधवांना विनंती करतो की नेते रामदासजी आठवले साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार त्यामुळं आपण सर्व ताकदिनिशी यावं आणि आपापल्या प्रश्नाची सोडवणूक कशी होवी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो मलमंत्र आहे तो मलमंत्र आपल्या युवकांना समाजातल्या लोकांना कशा पद्धतीनं तो म्हणजे सत्यात उतरवता येईल यासाठीची दिशा ठरवण्यासाठी उद्याची मातन परिषद आहे आपण या मातन परिषदेला प्रचंड मोठ्या संख्येनं यावं अशी मी मातन समाजातल्या युवकांना आणि सर्व समाज बांधवांना विनंती करतो